नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra Nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल.
सेफ टीन्स संस्थेचा अनोखा उपक्रम. सेफ टीन्स ऑनलाइन सुरक्षेबद्दल जागरूकता पसरवणारी संस्था असून राज भीमिडी रेड्डी हे संस्थेचे प्रादेशिक राजदूत आहेत. त्यांनी सोमवार दिनांक बारा आठ दोन हजार चोवीस रोजी राज रेड्डी यांनी nashik कळवणमधील शरद पवार इंटरनॅशनल स्कूल येथे विद्यार्थ्यांना सायबर सुरक्षेबद्दल शिक्षित करण्याचा सेमिनार आयोजित केला होता. राज भीमडी रेड्डी हे संस्थेचे प्रादेशिक राजदूत आहेत. तेलंगणा, कर्नाटक, महाराष्ट्र आणि उडीसा या राज्यामधील पंचवीस शाळांमध्ये किशोरवयीन मुलांसाठी सायबर सुरक्षा जागरूकता वाढवण्यासाठी उपक्रम राबवत आहेत. राज रेड्डी डलास मधील ग्रीन हिल स्कूलमध्ये इयत्ता दहावी शिकत असून ते भारतातील सर्व स्कूलमध्ये जाऊन विद्यार्थ्यांना सायबर सुरक्षेबद्दल शिक्षित करण्याच्या मोहिमेवर काम करीत आहेत. राज रेड्डी हे तेलंगणातील निजामाबाद, हैदराबाद, कर्नाटकातील हुबळी, महाराष्ट्रातील nashik तसेच जयपूरमधील अनेक शाळांमध्ये त्यांनी किशोरवयीन मुलांसाठी ऑनलाइन सुरक्षेबद्दल जागरूकता पसरवण्याच्या मोहिमेवर राज रेड्डी काम करीत आहेत. त्यांचा सत्कार शरद पवार इंटरनॅशनल स्कूलचे मुख्याध्यापक बी एन शिंदे सरांनी केलं व त्यांचे पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. त्यांचं हे कार्य युवा पिढीसाठी अतिशय मोलाचं आहे व ठरेल.
My name is Raj Reddy, and I'm a tenth class student in Green Hill School in Dallas, Texas, in the U S. I'm a regional ambassador for Safe Teens Online, which is a global nonprofit organization de- dedicated to teaching teenagers around the world about the importance of cybersecurity and cyber awareness. As an extension of their mission, I've conducted surveys here in nashik at Sharad Pawar International School, as well as other schools across, uh, Telangana, Karnataka, and Orissa. And as after conducting that survey, I've come here to deliver a presentation and seminar to the students of this school about the results of their survey, the common types of cybercrime, the importance of cybersecurity, and some best practices for them to use.
Online हे एक नॉन प्रॉफिट मेकिंग ऑर्गनायझेशन आहे, जे भारतातील युवक युवकांमध्ये सायबर सिक्युरिटी याविषयी जागरूकता निर्माण करते. या ऑर्गनायझेशननी आमच्या शरद पवार इंटरनॅशनल स्कूल मानूर या शाळेमध्ये आमच्या विद्यार्थ्यांसाठी एक आठवड्यापूर्वी एक सर्वे केला होता. पंचावन्न क्वेश्चन्स असलेले क्वेश्चनरीज विद्यार्थ्यांना दिली होती आणि त्यांनी जे काही त्याच्यावर रिस्पॉन्स दिला, प्रतिसाद दिला, त्या प्रतिसादावर आधारित राज रेड्डी यांनी आमच्या शाळेमधील विद्यार्थ्यांसाठी आज एक प्रेझेंटेशन घेतलं, ज्यामध्ये विद्यार्थ्यांनी ज्या परीने रिस्पॉन्स दिला होता त्या रिस्पॉन्सवर आधारित त्यांनी प्रेझेंटेशन घेऊन सायबर सिक्युरिटीबाबत जागरूकता विद्यार्थ्यांमध्ये निर्माण केली.
तुम्ही सोशल मीडिया यूज करताना मग ते मे ईमेल असतील, वेबसाईट असेल किंवा ट्विटर असेल किंवा बाकीचं व्हॉट्सअप वगैरे असतील, हा सगळं सोशल मीडिया यूज करताना की कुठल्या प्रकारची काळजी घ्यायची याच्यातील बारीक बारीक बारकावे राज रेड्डी यांनी आमच्या विद्यार्थ्यांना समजून सांगितले आणि त्यांचं हे सेशन निश्चितच आमच्या विद्यार्थ्यांसाठी खूप असं उपयुक्त असं हे सेशन ठरलेलं आहे. विद्यार्थ्यांमध्ये जागरूकता निर्माण झाली आणि त्या जागरूकतेच्या आधारेवर ते त्यांच्या पॅरेंट्सला सुद्धा, त्यांच्या पालकांना सुद्धा सोशल मीडिया किंवा डिजिटल ऑनलाईन प्लॅटफॉर्म यूज करताना कुठली काळजी घ्यायची याविषयी त्यांच्या पॅरेंट्सना सुद्धा ते गाईड करतील अशी मला अपेक्षा आणि आशा आहे. राज रेड्डी यांचं सेशन आमच्या शरद पवार इंटरनॅशनल स्कूल मानूर कळवण या शाळेत खूप चांगल्या पद्धतीने घेण्यात आलं, त्याबद्दल त्यांना मी शाळेच्या वतीने धन्यवाद देतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. Thank you.
Maharashtra Nandan news चोवीस कळवण.